चॉक घे बाळा याच्यातनं.
नको मला एवढं.
लाईन सोड असे.
मी फक्त हे बघ लागली तुम्ही.
हां, लाईन्स कसं सांगितलं टीचरने ओढायला? राऊंड नाही, तुला आधी लाईन्स ओढायला सांगितलं ना टीचरनी. लाईन्स कसे ओढायचे? श्री लक्ष दे, तुला मी कसं सांगते. हे बघ, कसं पण नको लिहू. हे बघ, अशा लाईन्स, अशा लाईन्स सोड खाली, स्ट्रेट स्ट्रेट, नीट ओढायचं व्यवस्थित. इथं पण ओढ असं नीट, नीट पकड, नीट पकड ते चॉक नीट पकड. हां हां हां, बरोबर आहे, पकड. असं असं लाईन्स ओढ अशा आडव्या. हां, नीट, कुठे पण नसतं, एका खाली एक नीट ओढायचं, कुठे पण ओढायचं नाही. इथे ओढ असं असं स्ट्रेट. छान छान, व्हेरी गुड, छान, व्हेरी नाईस. पुसून घे हे सगळं, हळूहळू पुस. मी पुसू का? बरं ठीक आहे, पुस. असू दे, नाही येणार तो. आता आता सर्कल काढ बा, राऊंड राऊंड. हां, व्हेरी नाईस नाईस नाईस, छान. एकच काढायचा, एक सिंगल गोल असा काढायचा. व्हेरी नाईस. एकच एकदाच फिरवायचा, दोन वेळेस नाही फिरवायचा, एकदाच, एकच. हां, एक पूर्ण गोल सर्कल घ्यायचा. स ओ एक.
मम्मा कप म्हणून कप कप.
हां, कप बनव. हां बनव, बघू कसं येते बनवायला.
मम्मा हे पुस्तक सगळं नाही मला सगळं पडतो.
डस्टरने पुस. काय बनवतो?
कप.
बर, कप बनव.
मम्मा ही असं
हम्म.
असं झालं.
हां, असं झालं. हां, बघू कसं बनवतो कप तू. हां हां हां.
पटला पटला करण्याचा कृष्णाची काप.
हा, आता काय बनवतो? कप बनवतो. बर, नीट ठेवायचं व्यवस्थित.
अजून मोठा.
हा,
मम्मा तू म्हणतो असे सारे घातलं.
तुला कप कोणी बनवायला शिकवले बाळा?
मम्मी मम्मी आता तुझ्या तुझं मा साडी घालतो मी म्हणतो.
मला मान शाली काढतो. बर, ठीक आहे.
शिट कसं ना मम्मी का म्हणून होता.
काय बनवतो बाळा?
मम्मा तुझं मन बनत नाही.
माझं चित्र बनवतो. हा, शिट शिटच म्हणतो बाबा तू.
तो लक्ष मस्त नाही.
ए, तसं नाही करायचं, तसं पाटी खराब होत असते. ठेव खाली.
तुटलं.
नाही होत, ठेव व्यवस्थित, ठेव व्यवस्थित वापरायचं.
बाय. मस्त. आता
असू दे, तू काय लाईन म्हणायला लागलाय, राहू दे, ते नको करू, तू काहीच नको काढू, तू आपण अभ्यास करू.
पाय पुसलं. मम्मा पाय पाण्णा झाला.
असू दे, ते चा पाय आणि हात काढायचं.
मम्मा करतो. मम्मा कलो दोन
हा कर, लास्ट टाइम आता तुला काय करायचं कर, नाही तर आता वन टू थ्री फोर काढायचं.
साडी म्हणत अंकुल निघलं निघलं. मम्मी
तू टाइमपास नको करू, चल आता अभ्यास करू. चल आता आपण homework घेऊ.
नको.
स्ट्रेट लाईन झाली आता, सर्कल काढला. काय बनवायचं सांग तरी तू मला, काय बनवायला लागलाय? मला समजत नाही तू काय करतोय.
मी मी तुझा मान
माझी मान तुला येत नाही, माझी मान काढायला.
ते काय असं का करतो? शिट कधी बनते.
हे मोठा हे बघ आंबा. आता तुझं मान आता आता गोलाच्या मान बोल.
काय बनवलं?
ते झालं.
आ
गोला.
घोडा. बघा हा घोडा.
मम्मी.
काय बाळा?
मम्मी, तुझा अजून एक बनवतो गोला.
बर.
मम्मी, असं असं तिचा असं. थांबतो. शिकतला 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 शिट अशा कशाच होत होता मम्मा. हं.
हम्म.
मम्मी होतो मम्मी शिल्ल मला तो अजून नाही.
तुला घोडा नाही बनवायचं. तुला टीचरनी काय शिकवलंय बाळा? टीचरने एबीसीडी शिकवलंय? काय शिकवलंय टीचरनी तुला बाळा?
मम्मा, मम्मा, नाही तर मला तुझं म्हणून नाही तर तुझा
आता आता ह्या साईडनं ह्या साईडनं लिह.
कोणाला कुठे सापडला?
आ मी आणलंय बाळा दुकानातलं.
कुठे?
धराचं इथं मागे लाव ह्याला पेन टोपण त्याचं मागचं लाव. बरं असू दे, असं पकड पकड पेन. हां, आता लाईन सोड इथे नीट व्यवस्थित व्यवस्थित ओढायची. टीचरने तुला असं सांगितलेत का लाईन सोडायला बाळा? थांब, डस्टर घेते.
अजून बघू.
हां,
बस नको बसत नाही. मम्मा, बेस कुठं?
याचं डस्टर वेगळं होतं रे बाळा, ते नाही हरवलंय.
मम्मा,
वाईप्सनं पुस नंतर, असू दे. आता तुला स्ट्रेट लाईन शिकवते मी.
वेस आणि आणि वेस
नको, असू दे. स्ट्रेट लाईन तुला मी शिकवते. हे बघ, अशा आडव्या लाईन सोडायच्या आधी अशा अशा ओढ व्यवस्थित.
कसं पुसू मी
असू दे, असू दे, खाली ओढ.
तुम्ही
असू दे एक लाईन त्याच्या खाली ओढ ना तू, खाली जागा आहे ना इथे. इथे जास्त जागा सोडायची नाही, इथून ओढ असं. श्री, नाकाला लागते ते.
शिकली. मम्मा, मम्मा.
Very nice, very good. परत परत बोल, नाटकी नको करू. चल. हां हां हां, बस बस बस, हां बस बस बस. नौटंकी.
मम्मी ना मम्मी ना बस म्हणे हिने ए काट बकट.
ओढ ना एवढं पूर्ण. नाही, पाच मिनिट नाही, आधी हे वाईफ्स देते ना तू, आधी इथं लिही. हे कम्प्लीट कर एवढं सगळे लाईन्स छान. आता इथं अश बर साप नको, असंच बनव फक्त स्ट्रेट.
साप साप म्हणू साप म्हणजे
श्री, तुला ऐकायचं नाही का? असं का करतो?
साप.
छोटे छोटे असे. आत्ता किती छान ओढलास तसं ओढ ना. मी पुसते, असू दे. जिथे जागा तिथं पुस, जिथे जागा तिथं लिही ना बाळा. तसं का करायला लागणार तू? टाइमपास करतो बाबा खूपच. असू दे पिलू, त्याच्यात नाही निघणार. मी तुला दुसरं डस्टर बघते. हम्म. चल.
आता तो तो पण वाट बघ दे.
नाही, मला नको, मला नाही आवडत. चल, लाईन्स वर कंप्लीट कर बरं homework तुझं. चल श्री.
मेरे पास आयडिया है.
कशाची काय आली?
असं करायचं असं. मम्मा मम्मा उलट्या कोणा असं केलं उलटा उलटा आहे.
हां बरं, मी असं लिहू का? हां, असं लिहिते, असं करते. हां, तू आता लिह.
मम्मा कुठे गेला मम्मा? का
टीचर असं असते का टीचरचं बोर्ड?
हम्म तिथे सारखं बोला.
बरं ठीक आहे, टीचरसारखं. हां ठीक आहे.
मम्मा
आता नाटकी बस करा, चला अभ्यास करा.
क क एक मिनिट मला बस
एक मिनिट पाच मिनिट नाही बेटू.
नको नको.
टीचर तुला व्हेरी गुड म्हणते. बर नाही, बर मला दाखव बनवून, मला करून दाखव. श्री, पेन खराब होतो. शांत बसणार आहे की नाही तू? किती नाटकी करतो.
आद्या मम्मा आला असं नको, असं असं झालं.
काय आयडिया? बरं ठीक आहे, असं. हां हां हां.
ह्याला ते कडे लाटे ह्याला तुझ्या सापला तिकडे.
तू नाही अभ्यास नाही करायचा तुला, नाटकीच जास्त करायला लागलाय तू.
मामा मम्मा पप्पाला काटो घुसला म्हणून पप्पाला काटो पप्पाला काटो घुसला.
मला कंप्लीट करून दाखवते लाईन सोडून. काय बनवू नको मला, ते लाईन सोडून दाखव फक्त. हां, nice, very good, very good, very good. हां, नाईस, व्हेरी गुड. आता या साईडला, आता या साईडला इकडे.
माझं पिल्लू किती हुशार झालंय. ओहो.
आता नको तुम्ही.
वा, मस्त बनवलंय.
ते.